Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी विशेष न्यायाधीश DN Survase यांनी आरोपीस 20 वर्ष कठोर कारावास व 20,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली. अंबादास लक्ष्मण गावडे, वय 36, राहणार मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर असे शिक्षा झालेल्या तरुणाचे नाव आहे. याबाबत पीडितेच्या नातेवाईकांनी दिलेल्या फिर्यादीवरून मंद्रुप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. यातील पीडिता ही 3 मे 2020 रोजी घरातून निघून गेल्याने तिचे नातेवाईक तिचा शोध घेत होते. यावेळी पीडिता ही अंबादास गावडे यांच्या घरातून येताना दिसली. त्यामुळे नातेवाईकांना संशय आल्यानंतर घरी आल्यावर पीडितेला विश्वासात घेऊन विचारपूस केली. त्यावेळी पीडितेने सांगितले की अंबादास गावडे यांनी पीडितेला घरात बोलवून तुझ्या घरच्यांना मारून टाकीन अशी धमकी देत तिच्याशी संबंध ठेवले. असा प्रकार आरोपीने वारंवार केला असल्याचेही पीडितेने सांगितले. त्यामुळे याबाबत मंद्रुप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर पोलीस उपनिरीक्षक गणेश पिंगुवाले यांनी आरोपीस अटक करून तपास केला आणि न्यायालयात दोषारोपपत्र सादर केले. याची सुनावणी विशेष न्यायाधीश सुरवसे यांच्यासमोर झाली. साक्षीदारांच्या साक्षी व सरकारी वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायाधीश सुरवसे यांनी आरोपी गावडे यास 20 वर्षे कठोर कारावास आणि 20,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली. या प्रकरणी सरकारच्या वतीने ॲडव्होकेट शीतल डोके, ॲडव्होकेट प्रकाश जन्नू यांनी काम पाहिले. कोर्ट पैरवी म्हणून पोलीस उपनिरीक्षक विजयकुमार जाधव, प्रिया जाधव, पोलीस शिपाई पूजा काळे, अनिता काळे यांनी काम पाहिले.